हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चौतीस साईजचं परफेक्ट कटोरी ब्लाऊज कटिंग. तर त्यासाठी आपण इथे अगोदर ब्लाऊजची उंची माप पाहूयात. इथे शोल्डर आहे पूर्ण तेरा उंच तेरा इंच, पूर्ण उंची आहे चौदा, छाती आहे चौतीस, कंबर आहे तीस, मागचा गळा आहे नऊ इंच आणि पुढचा गळा आहे सहा इंच. तर चला आपण कटिंगला सुरुवात करूया. आपण ही इथे ठेवूया आणि आपण मापं टाकून घेऊया. तर आता ही पूर्ण मी पेपर घेतलेला आहे. इथे पेपर मी डबल फोल्ड घेतलेला आहे. इथे पाहू शकता पेपर मी इथे डबल फोल्ड घेतलेला आहे आणि जी बंद बाजू आहे पेपरची बंद बाजू ती मी माझ्या बाजूने ठेवलेली आहे. माझ्या बाजूकडून बंद बाजू ठेवलेली आहे आणि आता मी माप टाकून घ्यायचं आहे. तर आता माप टाकताना काय करायचं आहे, आता जी टोटल उंची आहे तर उंचीमध्ये एक इंच प्लस करायचं आहे, बरोबर येईल पंधरा इंच. छाती तर आपण छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग तर टोटल इथे येईल साडेआठ, आठ पॉईंट पाच इंच. कंबर आहे तीस, तर इथे कमरेचा चौथा साडेसात, गळा नऊ इंच, पुढचा गळा सहा इंच. आता गळ्यामध्ये फक्त प्लस इथं सिलाईमध्ये जातं, तर इथे पण सेम प्लस हाफ इंच करायचं. अशा पद्धतीने मेजरमेंट झाल्यानंतर आता आपण कटिंग करूया. तर शोल्डर इथं तेरा आहे, तर शोल्डरचं जशी मागची गळ्याची खोली आहे तसं कमी जास्त होऊ शकतं. तर आता मी तुम्हाला किती घ्यायचं ते सांगते. तर चला पाहूया. आता इथे आपण पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे. पूर्ण उंची आहे चौदा इंच, प्लस आपण सिलाई मार्जिनमध्ये एक इंच जातं, तर मी इथे पंधरा इंचावरती मार्किंग करते. पंधरा इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. पंधरा इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर ही सरळ लाईन अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे. आता आखून घेतल्यानंतर आपण शोल्डर घेणार आहोत. शोल्डर आहे इथे टोटल तेरा इंच, पण इथे आहे डीप नेक. आता इथे शोल्डर किती घ्यायचं, तर शोल्डर तेरा इंच आहे तर तेराचा हाफ होतो सात इंच, पण इथे डीप नेक आहे. डीप नेक असल्यामुळे आपण इथे शोल्डरमधून जवळजवळ दीड इंच मायनस करणार आहोत. तर सातमधून दीड इंच मायनस केल्यानंतर सात मायनस
टोटल शोल्डरमधून सात इंचामधून दीड इंच मायनस करायचं आणि साडेपाच इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. पाहू शकता साडेपाच इंचावरती मार्किंग करून झाल्यानंतर आता आपण टाकणार आहोत आर्महोलचं मेजरमेंट. आर्महोल तुम्ही चौतीस साईज चेस्टसाठी साडेपाच इंच किंवा सव्वा पाच इंच घेऊ शकता. आता आपण इथे मार्किंग केल्यानंतर सरळ लाईन अगो मारण्याच्या अगोदर खालच्या बाजूने पण चेक करायचं आहे. गळ्याच्या बाजूकडून सा साडेपाच इंचावरतीच मार्किंग करायची आणि तीच लाईन सरळ आखून घ्यायची आहे. ते पहा, आता मी ही लाईन आणि ही लाईन दोन्ही सारख्या आहेत की नाही चेक करायचे आणि मग आखून घ्यायचं आहे. आता ही सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
आता आपण टाकणार आहोत तर चेस्ट साईजचं माप. चेस्ट साईज आहे साडेआठ इंच, कारण चौतीसचा चौथा आलेला आहे साडेआठ इंच, तर साडेआठ इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ही लाईन सरळ आखून घ्यायची आहे. आता आपण ब्लाऊज शिवताना सिलाई मार्जिन सोडतो, तर प्रत्येक ब्लाऊज शिवताना जवळजवळ दीड इंच सिलाई मार्जिन एक्स्ट्राची घ्यायची असते. आता मी ती दीड इंच सिलाई मार्जिन घेतलेली आहे. आता आपण टाकणार आहोत कमरेचं माप. तर कमरेचं माप टाकताना कमरेचा चौथा घ्यायचा इथं साडेसात इंच, कमरेचा चौथा आहे साडेसात इंच. साडेसात इंचावर मार्किंग करायचं आहे. एक इंच टक्ससाठी, जे बॅक साईडला आणि फ्रंट साईडला पण आपण टक्स टाकतो त्यासाठी, आणि दीड इंच घेणार आहोत शिलाई मार्जिन. आता ही लाईन वरच्या लाईन पॉईंटपासून खालच्या पॉईंटपर्यंत सरळ आखून घ्यायची आहे. आता हे मार्किंग झाल्यानंतर आपण करणार आहोत गळ्याचं मार्किंग. आता गळ्याचं मार्किंग करताना इथे मी सव्वा दोन इंच रुंद गळा घेणार आहे, कारण डीप नेक आहे, नऊ इंचाचा गळा आहे, तर हा डीप नेक निक डीप नेकमध्ये येतो, तर मी इथे सव्वा दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि मार्जिन आपण हाफ इंच घेतलेले आहे, तर साडेसहा इंचावर खालच्या बाजूने मार्किंग करायचे आणि या बाजूने तुम्हाला हवं तर तुम्ही खालच्या बाजूने गळा रुंदून घेऊ शकता. मी इथे अडीच इंच घेतलेला आहे आणि हा बॉक्स आखून घेतलेला आहे. आता या बॉक्सला हलकासा गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता फ्रंट गळ्याचं मार्किंग झाल्यानंतर आपण करणार आहोत आर्महोल. तर आर्महोल इथे हाफ इंच मी डाऊन करणार आहे, कारण सात इंचापेक्षा जर जास्त गळा असेल तर तो डीप नेकमध्ये येतो. सात आठ नऊ दहापर्यंत जर असेल तर डीप नेक आणि त्याच्यावरती असेल तर नॉर्मल नेकमध्ये. तर आता मी इथे हाफ इंच डाऊन करून घेतलेला आहे आणि डाऊन केलेल्या भागापासून पुन्हा वरती शोल्डरला जोडून घेतलेला आहे. आता जो डाऊन केलेल्या भागापासून आपण देणार आहोत फ्रंट साईडचा आर्महोलचा आकार, तर एक इंच घ्यायचा आहे आणि फ्रंट साईडचा आर्महोलचा आकार असा हलकासा असा देऊन घ्यायचा आहे, जास्त कर्व नाही घ्यायचा. आणि त्या पॉईंटपासून पुढे घेणार आहोत पाच इंच पाऊण इंच ते घेणार आहोत बॅक साईडचा आर्महोल. आता आर्महोल मी तुम्हाला एक सिक्रेट सांगते, खालच्या बाजूने फिटिंगच्या बाजूकडून जवळजवळ क्वार्टर इंच डाऊन करायचं आहे आणि मग अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचे तर बॅक आर्महोलचा आणि फ्रंट आर्महोलचा. अशा पद्धतीने फिटिंगच्या बाजूला जर क्वार्टर इंच जर डाऊन केलं तर ब्लाऊज फिटिंगला छान बसतो, त्यामुळे हे क्वार्टर इंच नेहमी डाऊन करायचं, ब्लाऊज टाईट होण्याची शक्यता राहत नाही. तर चला आता आपण हे बेसिक पार्टचं झालं आहे मार्किंग करून, तर आपण कटिंग करून घेऊया.
आता इथे फ्रंट साईडचं शोल्डर डाऊन करायचं राहिलेलं आहे. तर डीप नेक असेल तर अशा पद्धतीने हाफ इंच शोल्डर गळ्याच्या बाजूकडून डाऊन करायचे, मार्किंग करून घ्यायचं आणि मग कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे आपला बेसिक फर्मा तयार झालेला आहे. आता आपण इथे टक्सचं मार्किंग करून घेऊया. तर कटोरीचा किंवा फोर टक्सचा टक्स कुठे द्यायचा असतो तर जेवढं छातीचं माप आहे ते आणि प्लस हाफ इंच एक्स्ट्रा ठेवायचं असतं, कारण वरती शिलाई मार्जिन जातं. आता आपण खालची योगपट्टीचं मार्किंग करणार आहोत. दोन्ही बाजूने मी तीन तीन इंचावर मार्किंग करून ही योगपट्टीचं मार्किंग करून घेत आहे. तर पुढच्या बाजूने आपण पाऊण इंच वाढवणार आहोत, पण ते पाहूया. त्याआधी आपण कटोरीचं माप टाकूया. कटोरी इथे आपण घेणार आहोत साडेपाच इंच आणि जो पॉईंट दिला आहे त्या पॉईंटपर्यंत ही लाईन सरळ वरती घ्यायची आहे. आता ही लाईन सरळ आखून घ्यायची जिथे आपण टक्स पॉईंट दिलेला होता तिथे. आता ही लाईन आखल्यानंतर गळ्याच्या बाजूकडून जवळजवळ एक इंच पर्यंत मार्जिन घ्यायचं आहे आणि मग सरळ लाईन आखून घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवते इथं वरती इथे एक इंच जवळजवळ गळ्याचा जो आपण आकार दिलेला असतो त्या आकारापासून एक पॉईंट द्यायचा आणि तो पॉईंट आणि जो आपण टक्स पॉईंट आहे तो दोन्ही पॉईंट सरळ लाईन मारून जोडून घ्यायचा आहे. पाहू शकता सरळ लाईन मारून जोडून घेतल्यानंतर इथे हलकासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे.
आता हा आकार देऊन झाल्यानंतर आपण घेणार आहोत गळ्याची कटिंग करून. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही वेगळे करणार आहोत. आता मी फ्रंट गळ्याचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि बॅक पार्ट फ्रंट पार्ट वेगळे करून घेतलेले आहेत. आता आपण इथं बॅक पार्टमध्ये थोडंसं चेंज करणार आहोत. बॅक पार्टचा गळा आपण वाढवून घेणार आहोत.
टोटल इथं नऊ इंच गळा आहे, तर मी साडेनऊ इंचावर मार्किंग केलेलं आहे. या बाजूने खालच्या बाजूने गळा रुंदी अडीच इंच घेतलेले आहे आणि हा बॉक्स सरळ आखून घेतल्यानंतर याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे आणि ह्या गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता बॅक पार्ट आहे असा तुम्ही ब्लाऊजवरती ठेवून कटिंग करून घेऊ शकता, यामध्ये कुठेही एक्स्ट्रा चेंजेस करायची गरज नाही. आता बॅक पार्टमध्ये आपण काय चेंज करणार आहोत, तर सगळ्यात आधी आपण जो योगपट्टीचा आकार असतो तो बघणार आहोत. तर योगपट्टीचा आकार इकडं बटन पट्टीच्या किंवा आयपट्टीच्या बाजूकडून पाऊण इंच उंचवून घ्यायचा आहे आणि अडीच इंचापर्यंत हा आकार दिला पाहिजे. तर अशा पद्धतीने मार्किंग करून ह्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा आकार देऊन झाला आहे, आपण कटोरीचं पॅटर्नचं कटिंग करणार आहोत. तर आपण फ्रंट आर्म नंतर योक पट्टीचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण आता हा पार्ट असाच ठेवायचा आहे आणि फक्त योक पट्टीवरती आणि कटोरीवरती चेंजेस करणार आहोत. तर योक पट्टीसाठी आपण दुसरा वेगळा पेपर घेऊया, त्या पेपरवरती ही पट्टी ठेवणार आहोत आणि मग यामध्ये थोडेसे चेंज करणार आहोत. तर ही पट्टी जोडताना कमी पडते, बॅक पार्ट फ्रंट पार्ट कमी पडतो. बॅक पार्ट जे एक्स्ट्रा असतो आणि फ्रंट पार्ट कमी पडतो, कारण शिलाईमध्ये वरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने क्वार्टर इंच जातं, त्यामुळे फ्रंट पार्ट कमी पडतो. तर हे होऊ नये म्हणून फ्रंट पार्टची जी योक पट्टी आहे त्यामध्ये खालच्या बाजूने पाऊण इंच एक्स्ट्रा मार्जिन वाढवायचं, म्हणजे हे कापड शिवणामध्ये जे गेलेलं असतं ते इथं कवर होतं. आणि आता हे अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर कटोरी योकपट्टी कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर कटिंग केलं तर जो हा प्रॉब्लेम असतो मैत्रिणींचा की फ्रंट पार्ट कमी पडतो, तर ते होणार नाही आणि हे पॅटर्न आहे असं ब्लाऊजवर ठेवून कटिंग करायचं. आता आपण कटोरीमध्ये चेंजेस करणार आहोत, तर त्यासाठीही मी दुसरा पेपर घेते आणि त्या पेपरवरती मार्किंग करते.
आता या पेपरवर.
ती हे जे मेन कटोरी आहे ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि चारही बाजूने मार्किंग करून घ्यायचं आहे. आहे असं कटोरी ड्रॉ करून घ्यायची. ही कटोरी जी मेन कटोरी आहे सेंटरला फोल्ड करायची आणि सेंटरला एक मार्किंग करून घ्यायचं, कारण सेंटर कटचं जे मार्किंग आहे ते आपण इथूनच खाली देणार आहोत. आता कटोरीचं दोन्ही बाजूकडून हाफ हाफ इंच वाढवायचं असतं. इकडच्या बाजूकडून दीड इंच आणि इकडच्या बाजूकडून दीड इंच वाढवलं, खालच्या बाजूकडूनही दीड इंच घ्यायचं आणि हे तिन्ही पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे. आता पुढच्या बाजूने हुकपट्टी आयपट्टीच्या बाजूकडून क्वार्टर इंच वाढवायचे आणि हाही पॉईंट जोडून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने ही शिलाईमध्ये हाफ इंच जातं तर तेही वाढवायचे आणि कटोरीला जो आपण दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ही झालं आपलं परफेक्ट कटोरीचं मार्किंग. आता आपण कटोरी कट करून घेणार आहोत. गळा आहे तेवढाच ठेवायचा आहे, गळ्यामध्ये काही चेंजेस करायचं नाही आणि हे कटोरीचं पॅटर्न कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे कटोरी वाढवलेली कटोरी पूर्ण झालेली आहे. हा बॅक पार्ट आणि हे फ्रंट पार्ट अशा पद्धतीने आपलं कटोरी ब्लाऊजचं चौतीस साईज ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. यामध्ये कुठेही चेंजेस करायचं नाही आहे, असं ब्लाऊजवर ठेवून कटिंग करायचं आणि स्टिचिंग करायचं. खूप छान मस्त ब्लाऊज बसतो.